नमस्कार मित्रांनो, तुम्ही 12वी वर्ग पास असाल आणि आपल्याला भारतीय सैन्य किंवा नौदल किंवा हवाई दलामध्ये अधिकारी व्हायचं आपलं स्वप्न असेल तर हा व्हिडिओ आपल्यासाठी आहे. मित्रांनो, UPSC मार्फत राष्ट्रीय संरक्षण व नौदल अकॅडमी NDA आणि NA परीक्षा सेकंड सत्राची जी आहे ती 2025ची सुरू झालेली आहे आणि त्याबद्दलचा हा व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ पूर्ण बघावा, तुम्हाला संपूर्ण माहिती याबद्दलची मिळेल. मित्रांनो, UPSC मार्फत NDA आणि NA हे परीक्षा दरवर्षी दोन वेळा घेण्यात येते. तर जानेवारी महिन्यामध्ये एकदा आणि जून महिन्यामध्ये एकदा अशा दोन वेळा ही भरती प्रक्रिया निघते. मित्रांनो, यावर्षी या जूनमध्ये ही परीक्षा सेकंड सत्राची आहे. त्यामध्ये संपूर्ण भारतासाठी ही जागा असून 406 जागांची फक्त अविवाहित पुरुष आणि महिलांसाठी ही भरती प्रक्रिया आहे. परीक्षेचे नाव अर्थातच राष्ट्रीय संरक्षण व नौदल अकॅडमी NDA आणि NA परीक्षा सत्र 2 2025ची ही भरती आहे. मित्रांनो, या परीक्षेमार्फत विविध दलांमध्ये विविध हे पदं भरल्या जातात. त्यामध्ये नॅशनल डिफेन्स अकॅडमीमध्ये लष्कर याकरता 208 जागा, नौदलमध्ये 42 जागा आणि हवाई दलमध्ये 120 जागा भरण्यात येतात आणि नौदल academy 10+2 cadet entry scheme यामध्ये 36 जागा भरण्यात येतात. मित्रांनो, या संपूर्ण पदांसाठी कोणकोणती शैक्षणिक पात्रता पाहिजे ते आपण बघूयात. अगोदर सांगितल्याप्रमाणे जे पद आहेत त्यातील लष्कर या पदाकरता आपल्याला फॉर्म भरायचा असेल तर आपण किमान 12वी वर्ग उत्तीर्ण असायला पाहिजेत आणि उर्वरित पदांसाठी आपल्याला फॉर्म भरायचा असेल तर उमेदवार 12वी PCM म्हणजे फिजिक्स, केमिस्ट्री आणि मॅथ या ग्रुपमध्ये तो पास झालेला असावा. असे उमेदवार या परीक्षेसाठी पात्र आहेत आणि ते हे फॉर्म भरू शकतात. मित्रांनो, ज्या उमेदवारांचा जन्म 1 जानेवारी 2007 ते 1 जानेवारी 2010 या दरम्यान झालेला आहे आणि जी शैक्षणिक पात्रता सांगितली आहे ती त्याच्याकडे असेल असे उमेदवार या भरतीकरता फॉर्म भरू शकतात. मित्रांनो, याकरता फी जनरल OBC यांच्याकरता 100 रुपये इतकी असते, तर SC ST महिला यांच्यासाठी फी यामध्ये नसते. अर्ज आपल्याला ऑनलाईन पद्धतीने 18 जून 2025पर्यंत करायचा आहे. परीक्षा दिनांक जे अंदाजित त्यांनी दिलेली असते ते 14 सप्टेंबर 2025 रोजी आहे. मित्रांनो, तुम्हाला Job Sarthi मार्फत ऑनलाईन घरबसल्या फॉर्म भरायचा असेल तर स्क्रीनवर दिसत असलेल्या नंबरवरती आपण UPSC form असं टाईप करून आम्हाला पाठवू शकता. आपल्याला अचूक A to Z मार्गदर्शन देऊन हा फॉर्म आम्ही भरून देतो. तर मित्रांनो, लगेच आपण या नंबरवरती UPSC form असे टाईप करून पाठवू शकता. आता बघूयात भरतीची पुढची माहिती. मित्रांनो, शारीरिक पात्रता या भरतीकरता या परीक्षेसाठी काय असेल तर बघूयात. तर मित्रांनो, नॅशनल डिफेन्स अकॅडमीमधील आर्मी आणि नौदल याकरता उंची पुरुषाची 157 सेंटीमीटर आणि महिलांची 152 सेंटीमीटर किमान असायला हवी.
यामध्येच हवाई दल एअरफोर्समध्ये आपल्याला फॉर्म भरायचा असेल तर आपली उंची पुरुष उमेदवारांची 162 सेंटीमीटर आणि महिलांची 157 सेंटीमीटर किमान उंची असायला पाहिजेत. त्यानंतर ग्राउंड ड्युटी शाखा ज्या आहेत त्यामध्ये आपल्याला फॉर्म भरायचा असेल तर पुरुषांची उंची 157 सेंटीमीटर आणि महिलांची 152 सेंटीमीटर असायला पाहिजेत. त्यानंतर फ्लाईंग ड्युटी शाखा ज्या आहेत त्यामध्ये आपल्याला फॉर्म भरायचा असेल म्हणजे जर सुखोई 13 MKI जे आहेत त्याचे पायलट किंवा फ्लाईंग टेस्ट इंजिनियर्स आणि WSO ह्या शाखेतील आपल्याला फॉर्म भरायचा असेल तर आपली उंची 162 सेंटीमीटर असायला पाहिजेत. त्या व्यतिरिक्त एअर क्रू आणि ड्युटीसाठी अर्ज आपल्याला करायचा असेल, त्या पदासाठी जे अधिकारी आहेत त्यासाठी फॉर्म भरायचा असेल आणि एअरमन यांच्यासाठी आपल्याला फॉर्म भरायचा असेल, तसेच सुखोई 13 आणि MKIचे FTE duty आणि WSO यांच्यासाठी आपल्याला फॉर्म भरायचा असेल 157 सेंटीमीटर किमान आपली उंची असायला पाहिजेत. मित्रांनो, UPSCच्या नुसार शारीरिक पात्रतेमधील जी उंची आहे ती त्यांच्या भरतीनुसार कमी जास्त होऊ शकते. आपण UPSCच्या जे मूळ जाहिरात ही दिलेली आहे त्यामध्ये हे बघू शकता. यामध्ये कोणकोणत्या टप्पे असतात म्हणजे त्यामधून आपल्याला निवडण्यात येतं. तर मित्रांनो, पहिली असते एक लेखी परीक्षा, त्यानंतर असते SSB म्हणजे सर्व्हिस सिलेक्शन बोर्ड, यामार्फत आपली बुद्धिमत्ता आणि व्यक्तिमत्व जे चाचणी असते ते घेण्यात येते. त्यानंतर त्यात तुम्ही पास झाल्यानंतर मेडिकल टेस्ट तुमचे होते आणि फायनल तुमचं सिलेक्शन होतं. तर मित्रांनो, हे विस्तृत आपण माहिती बघूयात. मित्रांनो, लेखी परीक्षेमध्ये वस्तुनिष्ठ बहुपर्यायी प्रश्न असतात. त्यामध्ये OMR शीटवरती आपल्याला उत्तर द्यायचं असतं. यामध्ये कोणतीही CBT परीक्षा नसते. या भरतीकरता नकारात्मक गुणसुद्धा असतात. यामध्ये आपलं जर एक उत्तर चुकलं तर बरोबर उत्तरांच्या मार्क्समधून आपले 0.33 गुण हे वजा केले जातात. यामध्ये पेपर 2 असतात. पेपर 1मध्ये गणित, यामध्ये पेपर 2 असतात. त्यामध्ये पेपर 1मध्ये गणित विषयाचे 300 गुण असतात. त्यानंतर पेपर 2मध्ये सामान्य क्षमता चाचणी याचे 600 गुण आणि त्याच्यामध्ये सुद्धा 2 पार्ट असतात. एक इंग्लिश असतो, त्यामध्ये 200 गुणांचा असतो आणि दुसरा पार्ट बी असतो तो सामान्य ज्ञान, त्याचे 400 गुण असतात. एकूण असे पेपर 2साठी 600 गुणांसाठी आपल्याला प्रश्न विचारला जातात. मित्रांनो, पेपर 1मधील गणित या विषयासंबंधीचे प्रश्न इंग्रजी भाषेमध्ये असतात आणि पेपर 2मधील सामान्य क्षमता चाचणीमधील पार्ट ए इंग्रजी या विषयासंबंधीचे प्रश्नसुद्धा इंग्रजी भाषेमध्ये असतात आणि पार्ट 2मधील पार्ट बी हा सामान्य ज्ञान विषयासंबंधीचे जे प्रश्न आहेत ते फक्त हिंदी आणि इंग्रजी या भाषेमध्ये असतात. मित्रांनो, या लेखी परीक्षेमधील जे पेपर आहेत तर त्या पेपरमध्ये कोणकोणता अभ्यासक्रम असतो. पेपर 1 गणित या विषयामध्ये बीजगणित, मेट्रिक्स आणि निर्धारक, त्यानंतर त्रिकोणमितीय 2 आणि 3 आयामांची विश्लेषणात्मक भूमिती, विभिन्न कॅल्क्युलस, त्यानंतर अविभाज्य कॅल्क्युलस आणि भिन्नता समीकरणे असतात. त्यानंतर सदिश बीजगणित, त्यानंतर सांख्यिकी आणि संभाव्यता या संबंधीचे प्रश्न पेपर 1मधील गणितामध्ये विचारतात. त्यानंतर पेपर 2मध्ये सामान्य क्षमता चाचणी या पेपरमधील पार्ट ए इंग्रजी यामध्ये उमेदवारांच्या उमेदवारांच्या इंग्रजी प्रवीणतेची चाचणी घेण्यात येते. त्यामध्ये व्याकरण, त्याचा वापर कसा करतात, शब्दसंग्रह, आकलन आणि विस्तारित मजकुरातील सुसंगतता यासंबंधीचे प्रश्न पार्ट ए इंग्रजी यामध्ये विचारण्यात येतात. पेपर 2मधील पार्ट बीमध्ये सामान्य ज्ञानचे प्रश्न असतात. त्यामध्ये विभाग वेगवेगळे असतात. त्यामध्ये विभाग आहेत 6. त्यातील एका विभागामध्ये भौतिकशास्त्र, दुसऱ्यात रसायनशास्त्र, तिसऱ्यामध्ये सामान्य विज्ञान, चौथ्यामध्ये इंग्रजी आणि स्वातंत्र्य चळवळ आणि त्यानंतरचे जे विभाग आहेत तर भूगोल आणि चालू घडामोडी हे प्रश्न विचारले जातात. या पेपरच्या भाग ब ला दिलेल्या कमाल गुणांपैकी विभाग अ, ब, क, ड, ई आणि एफ वरील प्रश्नांना अनुक्रमे अंदाजे 25%, 15%, 10%, 20%, 20% आणि 10% वेटेज हे दिलेलं असतं. त्याप्रमाणे आपल्याला मार्क्स मिळतात. यातील दुसऱ्या टप्प्यामध्ये मुलाखत घेण्यात येते. यामध्ये जी मुलाखत घेणारी संस्था असते ती सर्व्हिस सिलेक्शन बोर्ड ही असते. यामध्ये बुद्धिमत्ता आणि व्यक्तिमत्व चाचणी आपली घेण्यात येते. यामध्ये पहिल्या टप्प्यात ऑफिसर इंटेलिजन्स रेटिंग म्हणजे OIR चाचण्यांचा समावेश होतो. यामध्ये पिक्चर प्रिस्क्रिप्शन आणि डिस्क्रिप्शन टेस्ट ही आपली घेण्यात येते. उमेदवारांना OIR taste आणि PP&DT मधील कामगिरींच्या संयोजनांवर आधारित शॉर्टलिस्टेड केलं जातं. म्हणजे त्याच्यावरती त्यांच्या दोन टेस्ट झाल्या त्यानुसारच त्याला शॉर्टलिस्टेड करण्यात येतं. आणि यातील दुसऱ्या टप्प्यामधील मुलाखत, ग्रुप टेस्टिंग, ऑफिसर टास्क, त्यानंतर मानसशास्त्र चाचणी आणि कॉन्फरन्स यांच्या मार्फत त्याची टेस्ट घेण्यात येते. ही चाचणी 4 दिवसाच्या आतमध्ये घेण्यात येते आणि यामध्ये इतरही काही चाचण्या असतात, त्या जर आपल्याला बघायच्या असतील तर आपण UPSCची जी वेबसाईट आहे ऑफिशियल त्यावरती जाऊन अधिकच्या ज्या चाचण्या असतात त्या बघू शकता. मित्रांनो, तुम्हालाही प्रश्न पडलेला असेल की NDA आणि NA मधील फरक काय आहे. तर UPSCच्या संदर्भात NDA आणि NA ह्या दोन्हीही जे संज्ञा आहेत त्या एकत्र वापरल्या जातात. त्यामध्ये सूक्ष्म असा फरक आहे. NDA म्हणजे नॅशनल डिफेन्स अकॅडमी म्हणजेच राष्ट्रीय संरक्षण अकॅडमी आहे. ही एक संयुक्त सेवा प्रशिक्षण संस्था आहे. आर्मी, नेव्ही आणि एअरफोर्स या तिन्ही संरक्षण दलाचे प्राथमिक प्रशिक्षण यामार्फत दिले जाते. NDAमध्ये प्रवेश घेतल्यानंतर प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर उमेदवार पुढे संबंधित सैन्य अकॅडमीमध्ये त्याला भरती करण्यात येते आणि त्याला ट्रेनिंग देऊन त्याला ऑफिसर होतो. NA म्हणजे काय? NA म्हणजे नवेल अकॅडमी म्हणजेच नौदल अकॅडमी होते. ही केवळ नौदलसाठी असलेले प्रशिक्षण संस्था आहे. नेव्हल अकॅडमीसाठी सुद्धा UPSC मार्फत NDA आणि NA परीक्षा घेतली जाते. यामध्ये फक्त नौदलासाठी पात्र उमेदवार निवडले जातात. म्हणजेच काय, UPSCद्वारे घेण्यात येणारी NDA आणि NA परीक्षा ही एकच असते, पण उमेदवारांच्या शैक्षणिक पात्रतेनुसार त्यांची निवड NDA किंवा NAसाठी केली जाते. आता हा तुम्हाला डाऊट असेल तो क्लिअर झालेलाच असेल. मित्रांनो, शैक्षणिक माहिती, नोकरी अपडेट्स आणि ऑनलाईन फॉर्म भरण्याकरता तुम्ही स्क्रीनवर दिसत असलेल्या नंबरवरती आम्हाला तुमचे नाव आणि शहराचे नाव व्हॉट्सॲप करू शकता. तुम्हाला व्हॉट्सॲपच्या माध्यमातून जॉबच्या, नोकरीच्या अपडेट्स मिळत राहतील. तसेच विविध भरतीच्या माहितीकरता आपण jobsarthi.in या वेबसाईटला आवश्यक भेट द्यावी.
मित्रांनो, अशा प्रकारची ही माहिती होती. माहिती नक्कीच आपल्याला आवडली असेलच. ही माहिती आपल्याला आवडली असेल तर आपल्या गरजू मित्रमैत्रिणींना ही माहिती शेअर करावी. तसेच आपण आमच्या Job Sarthi मार्गदर्शक या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल किंवा आपण Job Sarthi मार्गदर्शक हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर कृपया सबस्क्राईब करावे.